C MARATHI, चर्चाही होणारच.
शिरदवाड येथील कैलासवासी दत्ताजीराव कदम आण्णा शिरदवाड सोसायटीच्या चेअरमनपदी अभिजित पाटील तर व्हाईस चेअरमनपदी विशाल खोत यांची एकमताने निवड झाली. चेअरमन सुनील मगदूम यांचा कार्यकाळ संपल्यानं नूतन चेअरमन निवडीसाठी संस्थेच्या सभागृहात श्रीमती उर्मिला राजमाने, सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था तालुका शिरोळ यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या संचालकांच्या बैठकीत चेअरमन पदासाठी अभिजित महादेव पाटील तर व्हाईस चेअरमन पदासाठी अभिजित महादेव पाटील तर व्हाईस चेअरमन पदी विशाल खोत यांची एकमताने निवड करण्यात आली. या निवडीनंतर अनेक संस्था तसेच व्यक्तींनी त्यांचं अभिनंदन केलं. यावेळी दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे संचालक रणजितदादा कदम, विश्वास पाटील, अभय चौगुले, लक्ष्मण कुंभार, सुआशा पाटील, विजय चावरे, सयाजीराव पाटील, शिवनाकवाडीचे माजी सरपंच श्रीकांत खोत, भूपाल खोत, भीमराव कांबळे, डॉक्टर बी एन मगदूम इत्यादी मान्यवर संचालक तसेच सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निवडीनंतर कदम चौकातील कैलासवासी दत्ताजीराव कदम आण्णा यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. या निवडीनंतर बोलताना अभिजित पाटील म्हणाले की संस्थेच्या शेतकऱ्यांच्या व सभासदांच्या हिताचा लोकाभिमुख कारभार करण्यासाठी प्रयत्न करणार आहे. C MARATHI न्यूजसाठी शिरदवाडहून बाळासाहेब पगडे.